Day27 of 365. 27 जानेवारी 1919 रोजी डॉक्टर BR आंबेडकर यांनी साउथबरो समितीसमोर आपले विचार मांडले, ज्यामध्ये त्यांनी शोषित वर्गांच्या राजकीय हक्कांची मागणी केली. त्यांनी वेगळ्या निवडणूक मतदारसंघांच्या गरजेवर भर दिला, जेणेकरून या समुदायांना योग्य प्रतिनिधित्व मिळेल आणि त्यांच्या सामाजिक व आर्थिक अन्यायाला तोडगा मिळू शकेल. डॉक्टर आंबेडकर यांनी असे मत व्यक्त केले की, आरक्षित राजकीय प्रतिनिधित्वाशिवाय दलितांचा आवाज विधिमंडळ प्रक्रियेत ऐकला जाणार नाही. ही साक्ष समानतेसाठी त्यांच्या आयुष्यभर चाललेल्या संघर्षातील एक महत्त्वाचा टप्पा ठरली आणि भारताच्या निवडणूक प्रणालीत सुधारणा घडवून आणण्यासाठी पाया घातला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.